मित्रांनो, ताकद, शक्ती ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या सर्वांना हवी असते. खरं तर आपण हे सर्वांसमोर बोलत नाही, पण प्रत्येकाला वाटते की सर्वजणांनी बघावे की तो टीमचा लीडर असावा आणि तो सर्वात बेस्ट दिसून यावा. पण POWERFUL असण्याचा हा अर्थ नाही आहे की तुम्ही एखादे पद मिळवले पाहिजे किंवा तुम्ही शारीरिकरित्या मजबूत बनले पाहिजे. खरं पाहता पॉवरचा अर्थ आहे एक अशी क्षमता जिच्यामुळे तुम्ही लोकांवर प्रभाव टाकू शकता किंवा त्यांचे निर्णय बदलू शकता. आणि आज मी तुम्हाला रॉबर्ट ग्रीन यांचे पुस्तक The 48 Laws of Power यामधून शक्तीचे असे 4 नियम सांगणार आहे जे तुमच्या आसपास असणारे लोक तुमच्या विरुद्ध वापरतात तुमची पॉवर मिळवण्यासाठी, पण तुमचे त्यावर लक्ष नसते. तुम्ही सुद्धा हे नियम वापरू शकता POWERFUL बनण्यासाठी. तर मित्रांनो, चला POWERFUL बनूया. विचार करा की तुम्ही निवडणूक लढत आहात. तुम्हाला तुमच्या देशाच्या आर्थिक व्यवस्थेची खूप काळजी आहे, कारण की जर अर्थव्यवस्थाच नीट नाही आहे तर ना बिझनेस व्यवस्थित चालतील, नाही लोकांना नोकरी मिळेल. त्यातल्या त्यात जर तुम्ही खूप हुशार आणि प्रामाणिक व्यक्ती आहात तर तुम्ही लोकांना सांगता की बघा सगळ्यांनी, मी हवेमध्ये कोणतीच गोष्ट नाही सांगणार. जर तुम्हाला बिझनेस आणि नोकरी हवी असेल तर आपल्याला अर्थव्यवस्था नीट करावी लागेल आणि जर अर्थव्यवस्था नीट बनवायची असेल तर आपल्याला समाजामध्ये अजून जास्त व्हॅल्यू तयार करावी लागेल आणि त्यासाठी आपल्या सर्वांना मिळून खूप जास्त मेहनत करावी लागेल. पूर्ण दिवस फोनमध्ये घुसून राहण्यापेक्षा आपल्या कामावर लक्ष द्यावे लागेल आणि आपल्याला स्वतःला बेटर बनवण्यासाठी पुस्तकेसुद्धा वाचावे लागतील. तसेच आपल्याला कमी वेळेत कोणताच रिझल्ट दिसून नाही येणार. अंदाजे 10 वर्षानंतर कदाचित माझ्या जागेवर कोणीतरी दुसरा आलेला असेल तेव्हा आपल्याला हे रिझल्ट दिसून यायला लागतील. आता तुम्ही ज्या व्यक्तीविरुद्ध निवडणूक लढत आहात तो व्यक्ती येतो आणि लोकांना बोलतो की जर तुम्ही मला निवडून दिलं तर प्रत्येकाला 10-10 लाख रुपये मिळतील. आता जरा विचार करा की निवडणुकीचा रिझल्ट काय असेल. मी सांगतो, तुम्हाला कदाचितच कोणीतरी मत देईल आणि दुसरा नेता एकतर्फी निवडणूक जिंकून येईल. आणि माहिती आहे का यानंतर साधारणपणे काय होते? यानंतर लोक बोलतात की नेते खोटारडे असतात, ते त्यांची दिलेली वचनं पूर्ण नाही करत. पण लोक कधीही स्वतःला दोष नाही देत, स्वतः केलेल्या दुर्लक्षितपणावर दोष नाही देत. जेव्हा तो नेता बोलला की तो प्रत्येकाला 10-10 लाख रुपये देईल, तेव्हा कोणी विचार केला की 10 लाख रुपये येतील कुठून? असं नेमकं होईल तरी काय की 10-10 लाख रुपये प्रत्येकाला देण्यात येतील? साहजिकच तो नेता कधीच त्याचे प्रॉमिस पूर्ण नाही करणार आणि कोणताच प्रामाणिक नेता हे असं वचन पण नाही देणार. पण खरं पाहता बहुतेक नेते हे असेच असतात. त्यांना माहीत असतं की लोक स्वप्नांवर विश्वास ठेवतात, सत्यावर नाही. कारण की सत्य कडू असतं, ते कठीण असतं. आणि हाच आहे पॉवरचा नियम number 32, play to people fantasies. जर तुम्हाला पॉवर पाहिजे तर लोकांच्या स्वप्नांसोबत खेळा.
सूर्य आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. ती आपली गरज आहे, पण लोकांना त्याची कोणतीच किंमत नसते, बहुतेक करून उन्हाळ्याच्या दिवसात. या उलट आपण प्रार्थना करतो की सूर्याची गरमी थोडी कमी व्हावी किंवा ढग यावे आणि सूर्य थोडा वेळ झाकून जावा. पण जेव्हा पावसाळ्याच्या दिवसात जेव्हा सूर्य कधी कधी खूपच दिवस निघत नाही, त्यावेळी आपल्याला त्याची आठवण यायला सुरुवात होते आणि खूप दिवसानंतर जेव्हा सूर्य बाहेर निघतो तेव्हा आपल्याला त्याची किंमत कळते. असेच प्रत्येक गोष्टींसोबत घडते. जी गोष्ट जास्त उपलब्ध असते, लोक त्याची किंमत नाही करत, त्याला गृहीत धरणे सुरू करतात. जर तुम्ही सुद्धा एखाद्या ग्रुपमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी जास्त वेळ राहत असणार, जर तुम्ही एखाद्याच्या एका मेसेजवर लगेच रिप्लाय करत असणार, तर काही दिवसांचा ब्रेक घ्या. नका राहू सर्वांसाठी अवेलेबल. तुम्हाला माहिती आहे का की जेव्हा एखाद्या पार्टीमध्ये सर्व सेलिब्रिटी येतात तेव्हा येताच 5 मिनिटांमध्ये परत निघून जातात. ते जेवण करायला थांबत नाहीत, हे बोलत की त्यांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. खरं पाहता त्यांना कोणताच पुढचा कार्यक्रम नसतो. त्यांना फक्त जास्त अवेलेबल राहून स्वतःची किंमत कमी करून घ्यायची नसते. हाच आहे पॉवरचा नियम number 16, use absence to increase respect and honour. म्हणजे जर तुम्हाला तुमची इज्जत आणि पॉवर वाढवायची आहे तर जास्त अवेलेबल राहू नका. 1969मध्ये अमेरिकेतील नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर हेनरी किसिंजरचे असिस्टंट विल्सन लॉर्ड एका रिपोर्टवर खूप दिवसापासून काम करत होते. जेव्हा लॉर्डने ती रिपोर्ट किसिंजर यांना सबमिट केली तेव्हा किसिंजर यांनी ती रिपोर्ट एक नोटिफिकेशन लिहून परत केली की काय हीच तुमची बेस्ट रिपोर्ट आहे? लॉर्डला वाटले की कदाचित किसिंजर यांना रिपोर्ट आवडली नसेल. लॉर्डने ती रिपोर्ट परत लिहिली आणि चांगल्या प्रकारे लिहिली आणि पुन्हा किसिंजर यांना सबमिट केली. यावेळीसुद्धा किसिंजर यांनी सेम नोटिफिकेशन लिहून त्या रिपोर्टला परत केले. लॉर्डने परत एकदा ती रिपोर्ट नव्याने बनवली आणि परत सबमिट केली, पण किसिंजरने परत तोच प्रश्न विचारत ती रिपोर्ट परत केली. वैतागलेल्या लॉर्डने उत्तर दिले की हो, हेच आहे माझे बेस्ट काम, यापेक्षा अजून चांगली रिपोर्ट मी नाही बनवू शकत. तेव्हा किसिंजरने उत्तर दिले की ठीक आहे, आता मला वाटते की मी ही रिपोर्ट आता वाचू शकतो. हेनरी किसिंजरने इतकं कमी बोलून मिस्टर लॉर्डकडून एक परफेक्ट रिपोर्ट तयार करून घेतले. त्यांनी लॉर्डसोबत ना भांडण केले, ना त्यांच्या चुका काढल्या आणि नाही त्यांना कोणते सजेशन दिले. जे लोक स्वतःच्या शब्दांवर ताबा नाही ठेवू शकत ते स्वतःवर पण ताबा नाही ठेवू शकत. जास्त बोलणारे लोक नेहमी कमजोर दिसून येतात आणि त्यांची मस्करी पण जास्त केली जाते. आता तुम्हीच बघा, जो नेता जास्त बोलतो तो सर्वात जास्त चुका करतो. कधी तो नंबर चुकीचे सांगतो तर कधी तो इतिहासच चुकीचा सांगतो. यामुळे लोक त्याला सिरियसली घेणे बंद करतात आणि त्याची मस्करी पण करतात. तुम्ही जितके जास्त बोलणार तितक्या जास्त तुम्ही चुका करणार आणि तितकी जास्त तुमची मस्करी पण होणार आणि लोक तुम्हाला सिरियसली घेणं पण बंद करणार. हाच आहे नियम number 4, always say less than necessary. म्हणजेच नेहमी गरजेपेक्षा कमी बोला.
तुम्ही बघितले असेल की राजकारणी लोक किती जीव ओतून प्रयत्न करतात सत्तेत येण्यासाठी, म्हणजेच पॉवर मिळवण्यासाठी. जर ते आधीच सत्तेत आहेत तर ते पूर्ण प्रयत्न करतात सत्तेत टिकून राहण्यासाठी आणि आपली पॉवर अजून वाढवण्यासाठी. सरकारची सर्व कामे सोडून सर्वच्या सर्व कॅबिनेट रॅलीमध्ये फिरायला सुरू होते. पण ते बोलतात की आम्हाला तर पॉवर नको आहे, आम्हाला खुर्ची पण नको आहे, आम्ही तर सेवक आहोत, आम्ही तर पहारेकरी आहोत, आम्हाला सत्तेची लालच नाही आहे, वगैरे वगैरे. आणि जनता सर्व त्यांनाच मत देते, त्यांनाच POWERFUL बनवत जाते. असे का होते? तर हे असे काम करते. जितके जास्त तुम्ही एखाद्या व्यक्तींमध्ये किंवा एखाद्या गोष्टींमध्ये आवड दाखवणार, इंटरेस्ट दाखवणार, तर ती गोष्ट किंवा व्यक्ती तुमच्यापासून अजून जास्त दूर होत जाते. जर तुम्ही त्यांना दाखवता की तुमचा त्यांच्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे, तर मग ते तुमच्याजवळ येत जाते. अजून एक उदाहरण बघूया. असे माना की असा एक व्यक्ती आहे जो तुम्हाला आवडत नाही आहे. तो तुम्हाला त्याच्या बोलण्यातून इरिटेट करतोय, नेहमी अशा गोष्टी बोलतो ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटेल. आता जर तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्याल आणि त्याच्या बोलण्याचे उत्तर देत राहाल तर तो तुम्हाला अजून जास्त चिडवत राहील. आणि हेच तर त्याला हवे असते की तुम्ही त्याच्या बोलण्याकडे लक्ष द्यावे आणि त्याच्या बोलण्याचे वाईट मानावे. पण जर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात करता आणि तुम्ही त्याच्या कोणत्याच बोलण्यावर उत्तर देत नाही आणि एक स्माईल देऊन पुढे निघून जातात, तेव्हा मात्र ते थोडे कन्फ्यूज होऊन जातात आणि ते तुम्हाला त्रास देणे पण बंद करतात. नियम number 36, disdain things you cannot have, ignoring them is the best revenge. म्हणजे जी गोष्ट तुम्ही नाही मिळवू शकत असे दाखवा की तिची तुम्हाला गरज नाही आहे आणि दुर्लक्ष करणेच बेस्ट रिव्हेंज आहे. तर माझ्या मित्रांनो, हे होते पॉवरचे 4 नियम, the 48 laws of power या रॉबर्ट ग्रीन यांच्या पुस्तकातून. तर मित्रांनो, तुम्हालाही सत्ता आणि पॉवर मिळवायचे असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक वाचण्यासाठी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते पुस्तक तिथे जाऊन तुम्ही विकत घेऊ शकता. जर तुम्ही अजूनपर्यंत हा व्हिडिओ बघत असाल तर लाईक नक्की करा, म्हणजे मला समजेल की तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली. Thanks for watching. नमस्कार.